हा, माझं नाव शरद वाघमोडे, राहणार चांदापूर. वडिलाचं नाव सुरेश वाघमोडे. मग आमच्या वडिलाला एक अ, दोन चार वर्षापासून जरा चालता येत नव्हतं, गुडघ्याचा त्रास होता भरपूर. इथं बऱ्याच वेळा इथं पण बऱ्याच वेळा खाजगी दवाखान्यात दावलं, पण खर्च ब- मुबलक सांगायची, आमची परिस्थिती हालाकीची. मग अ, आम्ही चेअरमन साहेबाकडे गेलो, उत्तमराव शिवदास जानकरकडे गेलो. मग त्यांनी तिकडं पाठवलं वर. त्यांच्या ह्यानं आमचा गुडघ्या मा वडिलाचं ऑपरेशन चांगलं झालं गुडघ्याचं.
आमच्यासाठी
चेअरमन साहेब देव माणूस आहे.
आमदार उत्तमराव जानकर साहेब देव माणूस आहे.
सुरेश वाघमोडे व यांचं जवळपास पासष्टच्या पुढं आहे आणि गेले अनेक वर्षांना गुडघ्याचा त्रास होता, चालता येत नव्हतं. अनेक खाजगी रुग्णालयाच्या हेलपाटे मारल्यानंतर अ, हाती खरं तर यांच्या निराशा आली, कारण खाजगी डॉक्टरांनी खर्च पाच ते सहा लाख रुपयांना सांगितला होता. परंतु यांचं म्हणणं आहे की आता त्यांच्या दोन्ही मुलांनी सांगितलं की उत्तमराव जानकर जे की माळशिरस तालुक्याचे आताचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांनी त्यांचं ऑपरेशन फ्रीमध्ये करून दिलं. तर अ, आता यांनी सांगितलं की आम आमच्यासाठी आमदार उत्तमराव जानकर साहेब देव आहेत. असंच माळशिरस तालुक्यातील निराधार गोरगरीब जनतेची सेवा विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांच्या हातून होत आहे. अशा रुग्णांचं, रुग्णांच्या दुःखाचं, वेदनेचं अश्रू पुसण्याचं काम हे आमदार उत्तमराव जानकर यांच्या हातून होत आहे. धन्यवाद.